या शहराने मला भरपूर प्रेम दिलं. या सांस्कृतिक संस्कारमय शहरामुळे मी आमदार झालोय. आता यापुढे राजकारणात वैचारिक समानता आणून या देशाला परम वैभव प्राप्त होण्यासाठी भाजपचे विचार, आचार तळागाळापर्यंत पोहोचवून पक्ष मजबूत करण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करेल, असे विचार सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केले. शनिवारी त्यांच्या जे देखे रवी या पुस्तकाच्या द्वितीय आवृत्तीचा प्रकाशन सोहळा सावित्रीबाई फुले नाट्यगृहात संपन्न झाला. त्यावेळी ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर, सुधीर जोगळेकर, मोरया प्रकाशनचे अध्यक्ष दिलीप महाजन, श्रीकांत बोजेवार, श्रीराम शिधये, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, ज्येष्ठ उद्योजक शंकर भोईर, मसपाचे डोंबिवली शाखा पदाधिकारी सुरेश देशपांडे, श्री गणेश मंदिर संस्थानच्या अध्यक्षा अलका मुतालिक आदी मान्यवर उपस्थित होते. द्वितीय आवृत्तीत सुमारे शंभरहून अधिक लेखकांनी चव्हाण यांच्या कार्यशैली, स्वभाव याबद्दल लिखाण केले आहे. त्याद्वारे चव्हाण यांच्या कार्याचा गौरव करण्यात आल्याचे मान्यवरांनी सांगितले. कोणत्याही राजकीय पक्षाची पाळंमुळं ही त्या पक्ष कार्यकर्त्यांच्या कार्यपद्धतीवर अवलंबून असतात. या ठिकाणी मंत्री चव्हाण यांच्यासाठी आलेल्या जनसमुदायावरून त्यांचे येथील कार्य हे चांगले सुरू आहे हे स्पष्ट झाले. तसेच त्याआधी माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांचे कार्य चांगले होते. त्यांनी कार्य केले, त्यामुळे पक्षाला चव्हाण मिळाले. त्यावेळी ज्येष्ठ पत्रकार जोगळेकर, लीना ओक मॅथ्यू, वरिष्ठ पत्रकार अनिकेत घमंडी आदींची प्रातिनिधिक मनोगते व्यक्त झाली. पुस्तकाचे प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपादक प्रभू कापसे आदींनी केले. समाजातील विविध घटकांच्या प्रतिनिधींनी एकत्र येऊन त्याचे प्रकाशन केले. Bureau report, Dombivli, A B P news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.